महाराष्ट्रातील सत्ताधारी पक्षाचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेला गोवा ते नागपूरपर्यंतचा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात येणार असल्याच्या बातम्या येत आहेत. यासाठीचं भूसंपादन सुद्धा थांबवण्यात आलेलं आहे. 2023 मध्ये या महामार्गाची घोषणा करण्यात आली होती, पण शेतकरी बांधवांनी या महामार्गामध्ये त्यांच्या सुपीक जमिनी जाणार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात विरोध केला असल्याचं आपण पाहिलं असेल. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून या महामार्गासाठी विरोध करण्यासाठी आंदोलन सुद्धा झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षास अपेक्षित यश न मिळण्यामध्ये या महामार्गासाठी होत असलेलं भूसंपादन आणि शेतकऱ्यांचा रोष काही प्रमाणात कारणीभूत असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गाचा महायुतीला जबर फटका बसल्यानं विरोधकांपेक्षा सत्ताधारीच अधिक सावध झालेले होते. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधाच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी मतांमधून व्यक्त होऊ नये म्हणून सत्तेतील प्रमुख नेत्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या आणि आता या महामार्गासाठी केलं जाणारं भूसंपादन रद्द करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयांकडे पाठवण्यात आलेला आहे. आज आपण माहिती घेऊयात या महामार्गाची. हा महामार्ग बनवण्यामागचं नेमकं व्हिजन काय होतं ते जाणून घेऊयात. यासोबतच या महामार्गाला एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध का झाला हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती शक्तिपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. आजच्या दिवशी समृद्धी महामार्ग हा आपल्या राज्यातील सर्वात मोठा म्हणजे जवळपास 701 किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. पण समृद्धी महामार्गापेक्षा मोठा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बांधण्याचं विजन सत्ताधाऱ्यांनी ठेवलं होतं. समृद्धी महामार्गाप्रमाणेच विदर्भ, मराठवाडा आणि कोकणाला जोडणारा महामार्ग असावा याच्यातून या महामार्गासाठीची संकल्पना पुढे आली होती. त्यातही विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील धार्मिक स्थळांना, देवस्थानांना जोडणारा आणि तेथील पर्यटनासह सर्वांगीण विकासाला चालना देणारा महामार्ग असावा आणि याच्यातून शक्तिपीठ महामार्गाची संकल्पना समोर आली आणि हा प्रकल्प MSRDCने हाती घेतला होता. हा 802 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडला जाणार होता. राज्यातील शक्तिपीठांना, 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार असल्यानं या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं होतं. राज्यातील सर्वात लांब असा हा सुपर एक्सप्रेसवे असणार आहे. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यापासून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्ग सिंधुदुर्ग येथे संपणार आहे आणि यालाच नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग म्हणजे शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग म्हणून ओळखलं जाणार आहे. हा 802 किलोमीटर लांबीचा 6 लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग आहे. हा महामार्ग महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांना जोडला जाणार असून तो महाराष्ट्रातील 12 जिल्हे, 35 तालुके तर गोव्यातील एका जिल्ह्यातून जाणार आहे. आता या महामार्गासाठी जवळपास 86,000 कोटी रुपये खर्च केला जाणार होता. 2025 मध्ये या महामार्गाचं भूमिपूजन होणार होतं, तर 2030 मध्ये हा सर्वसामान्यांसाठी खुला केला जाणार होता. सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी रस्त्याने 18 तास लागतात, तर शक्तिपीठ महामार्गाच्या निर्मितीनंतर हा प्रवास केवळ 8 तासांवरती येणार असं देखील सांगण्यात आलेलं होतं. हा 6 पदरी असणारा महामार्ग आपल्या राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून जाणार होता आणि म्हणून शक्तिपीठ असं याला नाव दिलं होतं. या महामार्गावरती 26 ठिकाणी इंटरचेंज असणार, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग सुद्धा असणार होते. थोडक्यात काय, सगळं स्केच जे आहे ते या महामार्गाचं तयार झालेलं होतं. या शक्तिपीठ महामार्गानं कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधली माहूरची रेणुका देवी हे 3 शक्तिपीठ जोडली जाणार आहेत. यासोबतच परळी वैजनाथ, औंढा नागनाथ ही 2 ज्योतिर्लिंग सुद्धा जोडली जाणार आहेत. याशिवाय पंढरपूरचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचं गुरुद्वारा, सोलापूरचं सिद्धरामेश्वर मंदिर, पट्टणकोडली, कनेरी, आरमापूर ही तीर्थक्षेत्र सुद्धा जोडली जाणार आहेत. समृद्धी महामार्ग 701 किलोमीटर लांबीचा आहे आणि त्याच्यासाठी अंदाजे 9,000 हेक्टर जागा संपादित करावी लागली होती. तर नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग 800हून अधिक किलोमीटरचा असणारे त्याच्यासाठी अंदाजे 11,000 हेक्टर जागा संपादित करावी लागण्याची शक्यता होती आणि हेच सगळ्यात मोठं आव्हान होतं. आता अपेक्षित जागा किती आहे? 11,000 हेक्टर. तरी सुद्धा 12 जिल्ह्यातील 35 तालुक्यातील 28,000 एकर भूसंपादनाचं राजपत्र प्रसिद्धीस देण्यात आलं आणि इथंच या महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोध सुरू झाला. आता विरोध काय आहे आणि या महामार्गावरती उपस्थित करण्यात आलेले प्रश्न काय आहेत ते समजून घेऊया. आता हा महामार्ग अगदी 20 दिवसामध्ये घोषणा केली गेली, म्हणजे अधिकाऱ्यांनी हा महामार्ग बनवण्यासाठीची घोषणा जी आहे ती अगदी घाईने केल्याचं समोर आलं होतं. इतकी घाई कशासाठी, रस्त्याचं कंत्राट नक्की कोणाला द्यायचं आहे आणि ऑलरेडी मार्ग असताना नवीन महामार्गाची गरज काय, असा प्रश्न उपस्थित केला गेला होता आणि याचं समाधानकारक उत्तर सत्ताधाऱ्यांना अजूनही देता आलेलं नाही. पर्यायी रस्ते, महामार्ग हे सर्व काही उपलब्ध असताना, राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक असताना 85,000 कोटी रुपये खर्च करून कंत्राटदारांचे खिसे भरणारा महामार्ग हा शेतकरी आणि एकूणच जनतेवरती लादला जातोय अशी सुद्धा भूमिका विरोधकांनी घेतली होती. कोणत्याही शक्तिपीठापासून हा महामार्ग सुरू होत नाही किंवा कोणत्याही शक्तिपीठापाशी हा संपत नाही आणि भूसंपादनामुळे 1 लाख जण बाधित होऊ शकतात असा दावा या आंदोलनातील शेतकऱ्यांनी केलेला होता. म्हणजे जर का ह्याला आपण शक्तिपीठ महामार्ग म्हटलेला आहे तर कुठेतरी सुरू व्हायला पाहिजे, कोणत्या तरी शक्तिपीठापासून सुरू व्हायला पाहिजे, कोणत्या तरी शक्तिपीठापाशी तो संपायला पाहिजे, असं काही होत नाही. तर ह्या शक्तिपीठांना फक्त तो टच करून जातोय अशी सुद्धा भूमिका घेतली गेली होती.
नागपूर मुंबई हा समृद्धी महामार्ग सुरू झाला, पण नागपूरवरून निघाल्यानंतर जी गती असते ती मुंबईपर्यंत येता येता कमी होते, म्हणजे पुरेशी गती जी आहे ती या महामार्गावर मिळत नाही. त्याच्यामुळे मग इतका मोठा महामार्ग 85,000 कोटी रुपयांचा महामार्ग कशासाठी बांधायचा, समृद्धी महामार्गातून नेमका काय फायदा झाला याचा कोणीही अजून अभ्यास केलेला नाही, हे सुद्धा समोर आलेलं आहे. मुंबईपर्यंत पोहोचण्यासच सध्या अडचणी असताना आणि समृद्धीचं घोडं अजूनही अडलेलं असताना नवीन मार्ग कशासाठी प्रस्तावित केला याचं सुद्धा समाधानकारक उत्तर अजून समोर आलेलं नाहीये. आता बघा, या महामार्गासाठी म्हणजे शक्तिपीठ महामार्गासाठी ज्या जमिनी जाणार आहेत त्या सर्व जमिनी सुपीक असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आणि मग या ज्यांच्या ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते सगळे एकत्र आले. त्यांनी निवृत्त न्यायमूर्ती TS Nalawade यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. समिती ह्याच्यासाठी होती शक्तिपीठ महामार्गाची गरज आणि त्याची व्यवहार्यता. आणि हे ज्यावेळेस या समितीने तपासलं तर त्यावेळेस त्या समितीने सुद्धा हा मार्ग व्यवहार्य नसल्याचा निष्कर्ष काढलेला होता. थोडक्यात काय तर या महामार्गासमोरच्या अडचणी या वाढलेल्या होत्या. शक्तिपीठासाठी येणारा भाविक हा तसा मध्यमवर्गीय किंवा अल्प उत्पन्न गटातील आहे. नवस फेडायला किंवा कुलदैवताला येणारा म्हणून हा भाविक आहे. आणि हा जो भाविक आहे, मॅक्सिमम भाविक हे सार्वजनिक वाहतुकीवरती अवलंबून असणारे आहेत. त्याच्यामुळं हा शक्तिपीठ महामार्ग व्यवहार्य ठरणार नाही असा सुद्धा युक्तिवाद केला गेला होता. गोव्याला जाणाऱ्यांसाठी मात्र हा महामार्ग अधिक उपयोगी होईल, त्याच्यामुळं नाव धार्मिक पर्यटनाचं आणि लाभ मात्र गोव्याचा असा सुद्धा या महामार्गावरती आरोप केला गेला होता. मग 85,000 कोटी खर्चून फक्त गोव्याला जाण्यासाठी महामार्ग बांधायचा का असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला होता. आता ज्यांच्या ज्यांच्या जमिनी या महामार्गामध्ये जाणार होत्या त्यांना मावेजा सुद्धा 1955च्या कायद्यानुसार मिळणार असं समोर आलं होतं. मग तर विरोध अधिक वाढलेला होता. 85 ते 86 हजार कोटी रुपये खर्चून आर्थिक फायदा होणार आहे का हे स्पष्ट करण्यामध्ये सुद्धा सरकारला अपयश आलेलं आहे. समृद्धीतून नेमकं काय साध्य झालं याची सुद्धा आकडेवारी समोर आलेली नाही आणि म्हणूनच आता या संदर्भातला प्रस्ताव जो आहे तो मुख्यमंत्री महोदयांकडे गेलेला आहे की आता ह्याची आपण भूसंपादन प्रक्रिया थांबवूया म्हणून. कांद्याप्रमाणे शक्तिपीठ महामार्ग सुद्धा चर्चेत येऊन राजकीय नुकसान व्हायला नको म्हणून याचं भूसंपादन करण्यास स्थगिती देण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचा जसा विरोध आहे तसं काही जिल्ह्यात शेतकऱ्यांनी हा महामार्ग व्हायला हवा म्हणून पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. पण पाठिंबा देणारे कदाचित मतदान करतील सुद्धा, पण विरोध करणारे 100% मतदान करणार नाहीत. त्याच्यामुळं सध्या सरकारनं एक पाऊल मागं घेतल्याचं दिसून येते. यासोबतच आपल्या राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती एकाच महामार्गावरती 86,000 कोटी रुपये खर्च करण्याची आहे काय, याचं उत्तर समोर आलेलं नाहीये. आता हा प्रश्न उपस्थित करण्याचं कारण हे की या महामार्गासाठी अजूनही शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला नाही असं समोर आलेलं आहे. या महामार्गाच्या मुद्द्यामुळे हातकणंगलेमधील निसटता विजय वगळता पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जागांवरती महायुतीला दणकून पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे आणि हे बहुतेक नेत्यांनी मान्य सुद्धा केलेलं आहे. राजू शेट्टी, हसन मुश्रीफ, मंडलिक या सर्वांनी या महामार्गामुळे स्थानिक जनतेमध्ये रोष असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती असताना या महामार्गामुळे अजून नुकसान नको अशी सरकारची भूमिका दिसून येते. तुर्तास या विषयावरती विरोधकांना आयता मुद्दा मिळायला नको आणि शेतकऱ्यांचा अजून रोष नको म्हणून सरकार या महामार्गावरती स्थगिती आणण्याचा विचार करते. नेमका काय निर्णय सरकार घेते हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला समोर येईलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.